City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रभर गाजत असलेल्या कोविड नाईन्टीन काळातील करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरण सुरू असतानाच आता जिल्हा सामान्य रुग्णालयातील काही महाभागांनी दिव्यांग शिक्षकांसह कर्मचाऱ्यांना बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांची लक्ष्मी दर्शन घेऊन खऱ्या दिव्यांगांना डावलून बोगस दिव्यांगांना खैरात वाटली. तत्कालीन प्राथमिक शिक्षण अधिकारी यांनी दोन वेळेस दिव्यांगांची फेर तपासणी मुंबई जे जे हॉस्पिटलकडून करण्याचे आदेशपत्र काढले असून आजपर्यंत त्यावर कोणतीच अंमलबजावणी कारवाई झाली नाही, हे विशेष. दिव्यांग घटक हा कोणत्याही राष्ट्राचा अविभाज्य भाग आहे. त्यांच्या हक्कांचा आणि सन्मानाचा विचार न करता प्रगतीची चर्चा ही अपुरीच ठरते. पण गेल्या काही वर्षात जिल्ह्यात दिव्यांग प्रमाणपत्रांचा गैरवापर मोठ्या प्रमाणावर होत असल्याचे दिसून येत आहे. शासनाच्या योजना, नोकऱ्या आणि आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी काहींनी खोटी प्रमाणपत्रे तयार केली आहेत. त्यामुळे खऱ्या दिव्यांग नागरिकांना न्याय मिळण्यात मोठा अडथळा निर्माण झाला. त्यामुळे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून संबंधित विभागातल्या कोणत्या अधिकाऱ्याने व कोणत्या कर्मचाऱ्यांनी तपासणी न करता अर्थपूर्ण लाभ घेऊन खैरातीसारखे वाटप केले. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र गोलमाल करून घेणाऱ्या जिल्हा परिषद शेकडो शिक्षकांचा सिंहाचा वाटा असून इतर शासकीय कार्यालयातील काही बोगस दिव्यांग प्रमाणपत्रावर शासकीय लाभ घेणाऱ्याची यादी ही सिटी न्यूजच्या हाती आली असून नुकतेच पदभार घेतलेले भ्रष्टाचारांचे कर्दनकाळ दिव्यांग कल्याण सचिव तुकाराम मुंढे यांच्याकडे रीतसर पत्रव्यवहार करून सर्व पुरावे व आमचा बातमीपत्रातून पाठपुरावा दोषींवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा सुरूच राहणार. जिल्हा सामान्य रुग्णालयातील दिव्यांग अस्थिव्यंग विभागातील त्या डेप्युटेशनवर मलई टेबलवर गब्बर झालेले नियमबाह्य चिटकून बसले आहेत. त्यांची त्वरित उचलबांगडी करण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा करण्यात आला आहे. अजून बरेच काही पुढील भागात. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.